नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो ही स्वामींच्या चरणी सदैव प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हे पाहणार आहोत की सर्वपित्री अमावस्या 2025मध्ये कधी आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक चारमुखी दिवा हा अशा ठिकाणी लावायचा आहे की जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील आणि पितृदोष देखील कमी होईल. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येला करण्यात येणारं श्राद्ध कार्य आणि तर्पण आणि अनेक अशा विधी आहेत, तर त्या सर्व विधींना खूप जास्त महत्त्व आहे. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीही केलं नाही त्याने केवळ सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केलं तरी देखील पूर्वज हे तृप्त होतात. भाद्रपद सर्वपित्री अमावस्या ही रविवार 21 सप्टेंबर 2025ला आहे. सर्वपित्री अमावस्या ही शनिवार 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 12:06 चालू होणार आहे आणि सर्वपित्री अमावस्या समाप्ती तिथी ही रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 1:23 ही अमावस्या संपणार आहे. याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. पितृपक्षामधील अखेरचा दिवस, शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या ही विशेष आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या ज्या काही अमावस्या असतात तर त्या अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्येला खूप जास्त वरचं स्थान आहे आणि विशेष महत्त्व देखील आहे. अमावस्येच्या दिवशी अशा कोणत्या एका ठिकाणी चारमुखी दिवा हा लावायचा आहे की जेणेकरून घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतताही टिकून राहील आणि घरामधील नकारात्मक ऊर्जा ही कायमस्वरूपी निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होऊ लागेल आणि तुमच्या घरामधील पितृदोष देखील हा कमी होईल. तर हा दिवा हा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराजवळ चारमुखी दिवा हा ठेवायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमीच आपल्या ऊर्जेचा प्रवेशद्वार म्हणून पाहिला जातो. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजावरती चारमुखी तुपाचा दिवा हा लावायचा आहे. जर का तुम्ही हा चारमुखी तुपाचा दिवा लावला तर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळू शकेल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराजवळ चारमुखी दिवा लावणं खूपच शुभ आहे. कारण जर का तुम्ही या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती चारमुखी दिवा लावला तर ते चारही दिशांना प्रकाश पसरवणारा दिवा आहे. त्यामुळे जर का तुम्ही हा उपाय या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायमस्वरूपी ही टिकून राहील आणि पितृदोष देखील दूर होईल. तर अमावस्येच्या दिवशी हा अगदी साधा सोपा उपाय हा तुम्हाला करायचा आहे. फक्त चारमुखी दिवा हा लावताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तो दिवा हा मुख्य दरवाजावरतीच लावायचा आहे. जर का तुम्ही हा दिवा मुख्य दरवाजावरती लावला तर त्या दिव्याचा प्रकाश हा चारही बाजूंना पसरेल आणि जी काही नकारात्मक ऊर्जा घरात येणारी आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समाधान हे नक्कीच येईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील येईल. तर त्यामुळे तुम्हाला हा साधा सोपा उपाय हा ह्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पितृपक्षामधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच सर्वपित्री अमावस्या हा आहे. सर्वपित्री अमावस्या ही विशेष अमावस्या आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्या ही सर्वात वरची आणि त्याला सर्वात वरचं स्थान आहे आणि विशेष महत्त्व देखील आहे. पितृपक्ष सुरू झाला की वैद्य प्रतिपदेपासूनच प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी हा केला जातो. आपल्या कुटुंबामधील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचं स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी देखील केला जातो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं आहे. पितरांचं पूर्वजांचं स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट हे पूर्वजांच्या नावानं ठेवलं जातं. श्रद्धापूर्वक जर का तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या तर पितृ देखील प्रसन्न होतात आणि पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होऊ शकतो. जर का तुम्हाला व्हिडिओमधील ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.